अ, गेल्या तीन दहा दोन हजार तेवीसला आपण मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेड जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं मार्केट कमिटीला मागणी केलेली होती आणि पत्र दिलेलं होतं की अ, मार्केट कमिटीच्या आवारामध्ये माननीय स्वर्गीय हरिभाऊजी दगडू जवरे आणि माननीय स्वर्गीय प्रल्हादराव भाऊ पाटील यांचे पुतळे उभारण्यात यावे आणि त्या पुतळ्याच्या नंतर मराठा आपल्या अम, मार्केट कमिटीच्या प्रवेशद्वारासाठी स्वर्गीय हरिभाऊ दगडू जवरे यांचं प्रवेशद्वार म्हणून नाव देण्यात यावं. मार्केट कमिटी मुक्ताईनगरच्या यार्डाला माननीय स्वर्गीय हरि प्रल्हादराव भाऊ पाटील अ, मार्केट कमिटी यार्ड व स्वर्गीय प्रल्हादराव भाऊ पाटील यांचं प्रवेशद्वार असे एक नामकरण करण्यात यावं, अशा तीन मागण्या आपण प्रमुख केलेल्या होत्या. मी जेव्हा म मराठा सेवा संघ जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं मार्केट कमिटीला पत्र दिलं आणि मार्केट कमिटीसाठी हरिभाऊ दगडू जवरे, प्रल्हादराव भाऊ पाटील यांचं सर्वात मोठं योगदान या बोदवड तालुका आणि मुक्ताईनगर तालुक्यात आहे, तरीसुद्धा त्या मार्केट कमिटीच्या प्रशासकीय कार्यालयामध्ये दोन्हीचे पुतळे नाही, दोन्हीचे फोटो नाहीत. त्यासाठी त्यांना मी स्वतः माझा माझ्या स्वतःच्या खर्चातून मी त्यांना फोटो प्रे प्रेझेंट दिला, परंतु त्यांनी अद्याप त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही, माझ्या पत्रावर कुठल्याही प्रकारची चर्चा केली नाही, माझ्याशी चर्चा केली नाही. आणि आता अ, एक विधानसभेचं बिगुल वाजलं आणि विधानसभेचं बिगुल वाजल्यानंतर मार्केट कमिटीच्या आवारा गेटच्या समोर मोठ्या प्रमाणात एक बॅनर लावला आहे की ज्या बॅनरवर भाऊ प्रल्हादराव भाऊ पाटील, स्वर्गीय हरिभाऊ दगडू जवरे आणि प्रतिभाताई पाटील यांचे फोटो लावलेले आहेत. मी म्हणतो की तीस वर्ष जर तुमच्याकडे सत्ता होती, त्या तीस वर्षाच्या सत्तेमध्ये तुम्ही याच्यावर कारवाई का केली नाही? वर्षभरामध्ये याच्यावर कुठल्याही प्रकारचा विषय का घेतला नाही? आजच हा विषय तुम्हाला हातात घेण्याचं काय गरज पडली? प्रतिभा प्रतिभाताई, प्रल्हादराव भाऊ पाटील, द हरिभाऊ जवरे यांना तीस वर्षामध्ये तुमच्याकडून त्रास झालेला आहे, सत्ता तुमच्या ताब्यात आहे, तुम्ही आज हा मुद्दा हातात घेताय. या मुद्द्याला आम्ही मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडनं उचललेलं होतं, आज तुम्ही त्याचं श्रेय घेताय. पण मी मी सांगतो की हे श्रेय तुम्हाला मिळणार नाही. समाज तुम्हाला त्या बाबतीमध्ये शंभर टक्के प्रश्न विचारणार, वेळोवेळी विचारणार आणि ते तुम्हाला तुमच्या येत्या काळामध्ये ते दाखवून देणार. मराठा सेवा संघ जर तो जर तुम्हाला त्याबद्दल जर एवढी अपेक्षा आस्था असेल भाऊंच्याबद्दल आणि स्वर्गीय हरिभाऊंच्या बाबतीत, तर तो पुतळा तुम्ही एक महिन्याच्या आत बसवून समाजाला दाखवून द्यावं. म्हणजे येत्या पंधरा वीस दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे ना, आचारसंहिता लागत असताना जर तुम्ही आता हे स्मारक भूमिपूजन करत असले तर तो निश्चितच तुम्ही फक्त विधानसभेचा मुद्दा करताय, इलेक्शनचा मुद्दा करताय. या बाबतीत त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करणार नाही. कारण संचालक मंडळांनी मला तीन वेळ मी फोनवर विचारला असताना सुद्धा त्यांनी मला याच्यावर कुठल्याही प्रकारचं ठोस उत्तर दिलेलं नव्हतं. आणि आमची आता निश्चितच ह्या पंधरा दिवसात जर यांनी या पुतळ्याची पूर्ण कारवाई जर नाही केली तर पुढची मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेड एक आक्रमक भूमिका घेऊन संपूर्ण बोदवड आणि मुक्ताईनगर तालुक्यामध्ये आंदोलन छेडेल आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही मार्केट कमिटीची राहील.
मार्केट कमिटीच्या सभा सभापती आणि उपसभापती आणि सचिवांची राहील, अशी मी त्यांना एक निवेदन करतो आहे. आणि दुसरा मुद्दा असा की बोदवड आणि मुक्ताईनगरमध्ये जे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची वेळोवेळी तीस पस्तीस वर्षापासून मागणी आहे, तर आज चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून मुक्ताईनगरचा पुतळा उभा राहतो आहे, पण बोदवडच्या पुतळ्याबाबत एकही पुढारी बोलत नाही किंवा ज्यांच्याकडे तीस वर्ष आले सत्ता आहे तेही सुद्धा या बाबतीत बोलत नाही. तर त्या बाबतीमध्ये त्यांनी तत्काळ ती भूमिका घ्यावी आणि शिवाजी महाराजांचा पुतळा बोदवड तालुक्यामध्ये उभारण्यात यावा. दुसरा मुद्दा असा होता की मनोज जरांगे दादा पाटील यांच्या बाबतीत जे विधान खडसे साहेबांनी केलं होतं, मी त्याचा तीव्र निष शब्दामध्ये निषेध करतो आणि पुन्हा एकदा मार्केट कमिटीच्या सभापती आणि उपसभापतींना विनंती करतो की पंधरा दिवसात जर तुमच्याकडून पुतळा बसत असेल तरच तुम्ही स्मारकाचा भूमिपूजन सोहळा ठेवा, अन्यथा हे मतदानापुरतं तुम्ही हा विषय हातात घेऊ नका, त्याला तुम्हाला तीव्र स्वरूपाच्या रोषाला बळी पडावं लागणार आहे.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर. प्रधानमंत्री आवास योजनेतील दोनशे चौदा युनिट असलेला प्रकल्प. Two room kitchen, three room किचनचे duplex आणि दुकाने, पाच एकरात पसरलेला भव्य प्रकल्प. या योजनेची मुदत फक्त एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच आहे. आजच या प्रकल्पातील घरांची बुकिंग करा आणि दोन लाख पन्नास हजारांची सबसिडी आणि हो, पाच टक्के मुद्रांक शुल्क सुद्धा माफ. प्रत्यक्ष येऊन समक्ष पाहण्याची संधी. आजच या, पहा आणि आपल्या आवडीचे घर बुक करून आपल्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण तर करा.